मराठा आरक्षण विरोधात उच्च न्यायालयात युक्तिवाद केलाय. हायटेक वॉशिंग मशीनने रेल्वे स्वच्छतेत गती येणार आहे. मुंबई पागडीमुक्त करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. इंडिगो दहा हजारांचे प्रवास कुपन देणार आहे. पाकिस्तानमध्ये संस्कृत भाषा शिकवली जाणार आहे. I S L क्लब्सने फुटबॉल संघटनेला पत्राद्वारे आवाहन केलंय. अभिषेक ऐश्वर्याच्या घटस्फोटाच्या अफवांना पूर्णविराम लागलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बारा डिसेंबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मराठा आरक्षणाची. मराठा समाज हा मागासलेला आहे, तो पुढारलेला नाही, असं निरीक्षण निवृत्त न्यायमूर्ती शुक्रे यांच्या मागासवर्ग आयोगाने अहवालात म्हटलंय. तसं असेल तर मग खुल्या प्रवर्गात कोण आहेत, असा प्रश्न मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयाच्या विशेष खंडपीठासमोर उपस्थित केला. मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण देण्याचा दोन हजार चोवीस मध्ये केलेल्या कायद्याच्या वैधतेला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. याशिवाय आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि विरोधात हस्तक्षेप याचिकाही करण्यात आल्या आहेत. त्या याचिकांवर विशेष पूर्णपीठापुढे सुनावणी सुरू आहे. विद्येविना मती गेली या महात्मा फुले यांच्या म्हणण्यानुसार ज्यांच्या डोक्यावर छप्पर नाही, दोन वेळची भाकरी मिळत नाही, शिक्षणापासून वंचित आहेत, अशा समुदायातील दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी आरक्षणाचं पाठबळ देण्यात आलं. मराठा पूर्णपणे मागास कधीच नव्हता. निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या मागासवर्ग आयोगाने तरीही मराठा हे मागास असल्याचं भासवण्याचा प्रयत्न केल्याचा युक्तिवाद मराठा समाजाला विरोध करणाऱ्यांच्या वतीने ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट अनिल अंतुरकर यांनी केला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रेल्वेच्या नव्या योजनेची. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही ट्रेनने प्रवास कराल तेव्हा तुम्हाला ती स्वच्छ दिसेल. गाड्या पूर्वीपेक्षा वेगाने वॉशिंग प्लांटमधून बाहेर पडू शकतील. रेल्वेने स्वतःच याची घोषणा केली. त्यांनी सांगितलं की देशभरात ब्याऐंशी स्वयंचलित कोच वॉशिंग प्लांट सुरू करण्यात आलेत. यामुळे ट्रेनचे कामकाज सुधारेल आणि प्रवाशांना चांगला प्रवास अनुभव मिळेल. संपूर्ण ट्रेन फक्त दहा ते पंधरा मिनिटात स्वच्छ करता येते. पूर्वी एक रेक धुण्यास दोन ते तीन तास लागायचे आणि शेकडो लिटर पाणी वाया जायचं. आता या नवीन मशीन्स फक्त दहा ते पंधरा मिनिटात संपूर्ण ट्रेन स्वच्छ करू शकतात. उच्च दाब जेट, विशेष ब्रशेस आणि पुनर्वापर प्रणालीमुळे पाण्याची बचत होते. जुन्या पद्धतीचा वापर करून रेक धुण्यासाठी चार हजार ते पाच हजार लिटर पाणी लागतं. नवीन प्लांट फक्त आठशे ते हजार लिटर वापरेल, ज्यामुळे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाण्याची बचत होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पागडी मुक्त मुंबईची. मुंबई शहराला पागडीमुक्त करण्यासह पागडी इमारतींचा सुयोग्य आणि न्याय पुनर्विकास करण्यासाठी स्वतंत्र नियमावली करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे केली. भाडेकरू तसेच घरमालकांचा हक्क सुद्धा अबाधित ठेवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की साधारणतः एकोणीस हजारांपेक्षा जास्त सेस इमारती पागडी इमारती म्हणून ओळखल्या जातात. एकोणीसशे साठ पूर्वीच्या या इमारती आहेत. त्यापैकी काही इमारतींचा पुनर्विकास झाला आहे, काही इमारती जीर्ण होऊन पडल्या आहेत, तर जवळपास तेरा हजारांपेक्षा जास्त इमारती पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. या इमारतीतल्या भाडेकरूंना हक्क महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टनुसार संरक्षण प्राप्त आहे. या इमारती तसेच त्यातील भाडेकरू आणि करारनामे कायदेशीर आहेत. शासनाने भाडेकरूंच्या हितासाठी रेंट कंट्रोल ॲक्ट आणून त्यांना संरक्षण दिलंय. त्यांच्या पुनर्वसनाच्या हक्कांमुळे घरमालकांना त्यांच्या मालकी हक्काचा योग्य मोबदला मिळत नाही, अशी घरमालकांची तक्रार असते. तसेच भाडेकरू आणि घरमालकांमध्ये अनेक खटले लघुवाद न्यायालयात प्रलंबित आहेत. त्यामुळे पागडी इमारतींच्या पुनर्विकासाला अल्प प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे इंडिगोची. इंडिगो या प्रवासी विमान वाहतूक कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे काही दिवसांपासून हजारो प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला होता. आता विमान उड्डाण रद्द झालेल्या त्या प्रवाशांना इंडिगो कंपनी दहा हजार रुपयांचे प्रवासाचे कुपन देणार आहे. या कुपनचा वापर वर्षभराच्या आत इंडिगोचं तिकीट आरक्षित करण्यासाठी करता येईल, असं कंपनीने पत्रक काढून स्पष्ट केलंय. तीन ते पाच डिसेंबरच्या दरम्यान उड्डाण रद्द झालेल्या विमानतळावर अडकून पडलेल्या प्रवाशांना ही कुपन दिली जातील. याशिवाय उड्डाणाला चोवीस तासांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना उड्डाण रद्द झालेल्या विमान प्रवाशांना पाच ते दहा हजार रुपयांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानची. आजकाल पाकिस्तानमध्ये संस्कृतचे मंत्र गुंजतायत. संस्कृतवरील तीन महिन्यांच्या कार्यशाळेनंतर पाकिस्तानच्या लाहोर युनिव्हर्सिटी ऑफ मॅनेजमेंट सायन्सेसने आता संस्कृतवरील एक अभ्यासक्रम सुरू केला आहे. तीन महिन्यांच्या संस्कृत कार्यशाळेत मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि व्यावसायिक सहभागी झाल्यानंतर एल यू एम एसने हा अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला. संस्कृत अभ्यासक्रम सुरू केल्यानंतर एल यू एम एस आता रामायण आणि गीता महाभारतावर संशोधन सुरू करण्याची तयारी करत आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. भारतातील फुटबॉल मोसम सध्या ठप्प आहे. याचे पडसाद खेळासह खेळाडूंवरही उमटताना दिसतायत. भारतातील फुटबॉलचा पाय आणखीन खोलात जाऊ नये यासाठी इंडियन सुपर लीगमधील बारा क्लब्सनी अखिल भारतीय फुटबॉल संघटनेला पत्राद्वारे आवाहन केलंय. त्यात म्हटलं आहे की येत्या शनिवारी होत असलेल्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत संविधानातील व्यावसायिक निर्बंध शिथिल करा किंवा त्यामध्ये बदल करा. याबाबतचा महत्त्वाचा बदल केला नाही तर भारतातील फुटबॉल या खेळाची आणखीनच घसरण होण्याची शक्यता आहे. I S L क्लब्सकडून ए I F एफचे अध्यक्ष कल्याण चौबे यांना पत्र पाठवण्यात आलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चनची. मनोरंजन विश्वात अनेक कलाकार जोड्या एकत्र येत असतात. आधी त्या प्रेमबंधनात अडकतात, मग लग्नबंधनात आणि काहींची नाती तर कालांतराने स्थगित सुद्धा होतात. अशाच प्रसिद्ध कलाकार जोडीपैकी एक म्हणजे ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन. या जोडीच्या नात्यात वितुष्ट आल्याची अफवा आता काही काळ धुमसतीये. हे दोघं घटस्फोटाची पायरी चढणार का, इतपत या अफवांची चर्चा सुरू आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर अभिषेक बच्चनने हल्लीच एका मुलाखतीत स्पष्ट सांगितलं की या अफवा हास्यास्पद, द्वेषपूर्ण आणि चुकीच्या आहेत. आराध्याला या सगळ्या गोष्टी माहीतही नाहीत. तिच्याकडे अजून मोबाईल नाही. तिच्या मित्रांना संपर्क करायचा असेल तर ऐश्वर्याच्या फोनवर कॉल करावा लागतो, असं तो म्हणाला. अभिषेकच्या या स्पष्ट भूमिकेमुळे चर्चांना पूर्णविराम मिळालाय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.